हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
अनन्याताईन आमका शिकवल्यान, जो व्यसन करताना त्याचो द्वेष करायचो नाय, त्याचो रागराग करायचो नाय. ता आजारी असा, आजारी असा, आजारी आज जरी ता असा वागला ना तरी तेका राग राग करायचा नाय, त्याका उपचाराची गरज हा. म्हणान हे दारू पितात ना त्यांका त्यांच्या मनात जो राग भरलो हा ना त्याच्यावर उपचार करूच्यासाठी अनन्याताई इली हा. हा ता काहीतरी करतात असा माका, हा म्हणान मी त्यांका पाचारण केलं.
टाळ्या टाळ्या, येवा येवा, बसा बसा. हा तर मी बसा, खाली बसा, खाली बसा.
आगे मी होय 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 बस.
तर मी प्राजक्ता ताईंका विनंती करते की त्यांनी आठ शब्दात आपला मनोगत व्यक्त करावा.
आठ हो, दोन शब्द असतात ना.
दोन शब्दात तुमका कळतलं. हा प्राजक्ता ताई येवा येवा, टाळ्या.
सगळ्यांना माझा नमस्कार. तर मंडळी, दारूचे व्यसन किती वाईट आहे मी अगदी जवळून बघितलं. मी एक लोककलावंत आणि लोककलावंत म्हणून काम करत असताना मी खूप सारे कलाकार, गायक, विजेसारखे ढोलकी वाजवणारे ढोलकीपट्टू या व्यसनामुळे उद्ध्वस्त झालेले पाहिले.
हा, शांत.
त्यांची ही झालेली शोकांतिका मी अगदी जवळून पाहिली. त्यामुळे मी तुमच्याशी काही शब्द बोलणार आहे. खरं तर या कार्यक्रमाची प्रमुख वक्ता आहे ती आमची अनन्या. आता तीच यापुढे तुमच्याशी बोलणार आहे. तरी सुद्धा ती बोलण्याआधी मला तुम्हाला काहीतरी सांगायचं.
आत्ता अनन्या तुमच्याशी जे काही बोलणार आहे ते खूप लक्ष ठेवून, मनापासून समजून विचार करून ऐका. असं नाहीये की ती काहीतरी सांगते, तुम्ही ऐकलं आणि सोडून दिलं. प्लीज असं करू नका. तुम्हाला या व्यसनापासून दूर राहायचं आहे आणि या व्यसनापासून स्वतःला दूर ठेवण्याची जबाबदारी फक्त आणि फक्त तुमचीच असणार आहे. तुम्हाला व्यसनापासून दूर करण्यासाठी काही लोक तुम्हाला मदत देखील करतील. लांब कशाला, तुमच्या मालवणात दारूपासून व्यसनमुक्ती करणाऱ्या काही संस्था कार्यरत आहेत. त्यातले काही कार्यकर्ते माझ्या चांगल्या ओळखीचे आहेत. तुम्ही त्यांच्याकडे जा, ते तुम्हाला नक्कीच मदत करतील. आणि अगदी तुम्हाला नाही जमलं ना तर ते कार्यकर्ते तुमच्या जवळ येतील आणि ते तुमची मदत करतील. बरं, अशा काही संस्थांचे नंबर तुम्हाला या कार्यक्रमानंतर मिळतील. आणि अगदीच काही गरज लागली तर तुम्ही अनन्याला किंवा मला केव्हाही फोन करू शकता. आमचे नंबर तुम्हाला परबताई आणि कुबलताई देतील. बरं, माझे दोन शब्द मी इथेच थांबवते आणि पुढचा सगळा वेळ तुम्हाला अनन्या देते.
चला हा, तर मी आता अनन्या विनंती करते की त्यांनी दोन शब्द बोलून ह्यांका सगळ्यांका चांगला मार्गदर्शन करा. हा, अनन्या अभ्यंकर, टाळ्या.
धन्यवाद कुबल काकी, धन्यवाद या गावचे सरपंच खामकर साहेब आणि गावकरी बंधू आणि भगिनींनो. मी आज तुमच्या समोर व्यसनाविरुद्ध काही विचार मांडणार. आपल्यापैकी काही लोक व्यसन करतात, काही करत नसतीलही. जे करत नाहीत त्यांनी इथून पुढे हौस म्हणून किंवा कोणाच्या दबावाखाली येऊन व्यसन करू नका. आणि आज जे व्यसन करतात त्यांनी लवकरात लवकर व्यसनमुक्त होण्याचा प्रयत्न करायला हवा. आपल्या या समाजात मोठ्या प्रमाणात तंबाखू आणि दारूचं व्यसन केलं जातं. तंबाखूमध्ये निकोटीन हा एक घातक द्रव्य आहे आणि त्याचबरोबर या तंबाखूमध्ये चार हजार असे घातक रासायनिक द्रव्य आहेत. ह्यातले जे त्रेचाळीस द्रव्य आहेत ना, त्यामुळे आपल्याला कॅन्सरही होऊ शकतो. मंडळी, मला सांगा, तुम्ही कधी पक्ष्यांना, प्राण्यांना व्यसन करताना पाहिलंय?
श्या, नाही.
पण या पृथ्वी तलावर मनुष्य प्राणी एकमेव असा आहे जो व्यसन करतो. आपल्या सगळ्यांनाच माहितीये की तंबाखू हे शेतात पिकवलं जातं. मला सांगा, तुम्ही कधी पाहिलंय त्या तंबाखूच्या शेताला कुंपण घातलेलं? नाही ना? कारण की त्या शेतकऱ्याला माहितीये की पक्षी प्राणी ते तंबाखूचं पीक खाणारच नाहीत, कारण ते त्यांच्या शरीराला अपायकारक आहे. पक्षी प्राणी हे तंबाखूचं पीक खात नाहीत आणि मनुष्य मनुष्य तीच तंबाखू विकत घेऊन खातो. आणि अशाच प्रकारे माणूस स्मोकिंग करतो, ड्रिंक्स करतो. आता राहिला प्रश्न दारूचा, तर दारूमध्ये सुद्धा अल्कोहोल नावाचा घटक आहे जो आपल्या शरीरासाठी अत्यंत घातक आहे. तेच अल्कोहोल आपल्या शरीराच्या यकृतावर म्हणजेच आपल्या लिव्हरवर परिणाम करतं. तुम्हाला माहितीये, जे लोक दारू पितात ना त्यांच्या लिव्हरची पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के कार्यक्षमता कमी झालेली असते. आणि फक्त लिव्हरचीच नाही, या अल्कोहोलमुळे तुमची दृष्टी, तुमच्या मेंदूवर परिणाम होतो, तुमची स्मृती जाऊ शकते, तुमच्या प्रजनन क्षमतेवरही याचा परिणाम होतो. आणि हे फार गंभीर परिणाम आहेत आपल्या शरीरावरचे. <laughs> आता तुम्ही म्हणाल की मी बऱ्याच वर्षापासून दारू पितो, तंबाखू खातो, पण मला तर काहीच झालेलं नाहीये. तर हा तुमचा खूप मोठा गैरसमज, कारण काहींच्या शरीरावर या अल्कोहोलचे परिणाम लवकर होतात तर काहींच्या उशिरा, पण दुष्परिणाम हे होणारच. मी आता फक्त एवढंच सांगेन की या निसर्गाने, या देवाने आपल्याला हे इतकं सुंदर शरीर दिलंय, निरोगी शरीर दिलंय, ते आपण असंच वाया जाऊ द्यायचंय, त्याची ही अशी दुर्दशा करायची? आयुष्य हे आपल्याला एकदाच मिळतं, ते आपण जपायला हवं, त्याची काळजी घ्यायला हवी. हे शरीर, हे निरोगी शरीर आपल्याला देवाने दिलंय, या निसर्गाने दिलंय, म्हणून म्हणून आपण त्यांचे आभार मानायला हवे. मी आता तुमच्या समोर हे विचार मांडलेत, मला माहितीये की तुम्ही सगळे याचा गंभीर विचार कराल आणि तुमच्या मित्रमंडळींना आणि आप्तेष्टांनाही व्यसनाविरुद्ध सावध कराल, याची मला खात्री आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
चांगला चांगला बोलला रे पोर, चांगला बोलला.
बरा, अजून कोणाक काय प्रश्न विचारूचे हत काय तर त्यांनी अनन्याक विचारा.
मी माका माका विचारूचे हा विचारतोय.
विचारत.
सन्माननीय अनन्या भयंकरजी,
अरे अभ्यंकर नाव हा त्याचा आडनाव.
माफ करा हा, अनन्या अभ्यंकर यांच्यानी आमका जे सांगल्यानी हा आमका पटलेला, अगदी शंभर टक्के पटलेला हा. पण पण विषय असो हा, समजा माणसान दारू प्यायली नाही तर मग तो थर्टी फर्स्ट कसो साजरो करणार आहे का नाही?
हा
माणसान जर दारू प्यायला नाही तर मग हळदीचा नियोजन कसा करायचा आहे का नाही?
हा
माणसान जर दारू प्यायली नाही तर मग गटारी कशी साजरी करायची सांगा ना माका.
हा
<laughs> काका, मला सांगा, तुम्ही व्यसनाशिवाय, दारूशिवाय कार्यक्रम साजरे करू शकत नाही?
हम्म सांगा, विषय नाही हा, साजरा करू शकतो पण त्याच्यात मजा येत नाही ना. काय
हा
अहो, तुम्ही हे स्वतःच ठरवून टाकलंय, पण असं काही नसतं. तुम्ही दारू व्यतिरिक्त इतर चांगले व्यसन करा ना. तुम्ही गाणी म्हणा, नृत्य करा, अभिनय करा, क्रीडा, कलाकृती, वाचन, लेखन ह्यांचं व्यसन करा. आणि हे व्यसन तुमची दुर्गती नाही तर तुमची प्रगतीच करेल, तुम्हाला सन्मान, प्रतिष्ठा मिळवून देईल. दारूशिवाय, व्यसनाशिवाय पार्ट्या होऊ शकत नाहीत, सेलिब्रेशन होऊ शकत नाही. हे खूळ आधी डोक्यातून काढून टाका, म्हणजे तुम्ही आनंदी जीवन जगू शकाल.
वा, काय बोलला पोरग्या, वा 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 वा, पटला पटला.
होय तर.
हे टाळ्या वाजवा रे, टाळ्या वाजवा, शंभर टक्के पटला.
बरा, अजून कोणाक काय प्रश्न विचारूचे हत काय? आ नाही? चला मग आता आपण कार्यक्रमाच्या समारोपाकडे वळूया.
थांबा.
काय रे?
अरे ओ वहिनी थांबा. ओ अहो आता आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम हा ना तो मी करतोय.
मग तुम्ही काय बोलतलास आता?
ओ तू जरा घबरा उत्तम, मी, मी बोलतोय ना. अरे माका बोलूचा यावा.
तुमका बोलूचा? हो, यावा यावा बोल या.
हा आज घ्या बोलते रे.
बोल बोल हा.
हा
का काय बोला, चांगला बोला. हा हा माझ झाला, मी बसतोय.
हा झाला तुझा? हा बस. नमस्कार गाववाल्यानू. काय आम्ही आता जो उभो आहे तो आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम करू उभो असय. तर आज आमच्या गावात येऊन आपल्या सगळ्या गावातल्यांका व्यसनमुक्ती या विषयावर मार्गदर्शन केल्याबद्दल हे आमची आत्या प्राजक्ता अभ्यंकर आणि ह्या आमचा गोड पोरग्या अनन्या अभ्यंकर यांचे आभार व्यक्त करतोय. हा, आणि दुसरा काय माहिती आहे, दुसरे आभार या दोघांचे आता, ही आमची वहिनी कुबल वहिनी आणि ही माझी बायल शालिनी परब, त्यांच्यामुळे ही दोघं या गावात इलेली आहेत. आणि तिसरे आभार आमच्या गावचे सरपंच प्रवीण खामकर साहेब, तुमचे पण आभार. आणि ग्रामसेवक अभिजित चांदोसकर जे आज उपस्थित नाही आहेत, त्यांचे पण आभार, त्यांनी एक जागा मिळवून दिल्यानी या. तर गाववाल्यानो काय हा महत्वाचा मुद्दो काय आहे तुमका सांगतोय. म्हणजे
वगैरे आवर आवर स्वतः रे आवर.
थोडं इमोशनल झालंय मी अनन्य, इमोशनल झालंय. काय हा दारू किती वाईट हा, मी किती दारुड होतय या, तुमका काही वेगळा सांगूची गरज नाही हा. काय रे आज घ्या,
होय तर माका माहिती आहे ना.
पण नाही अनन्या तू आज ह्या सगळं सांगलंस ना, माझे डोळे खाडकन उघडले गो. म्हणजे आमचा असं ठरला होता दोघांचा की ह्या जाईपर्यंत ना ह्याच्या होक होक देत राहायचा, पण ह्या ह्या पोरग्यांना डोळे खाडकन उघडले. अनन्या तुका सांगते दारू वाईट आगो, ह्याच्या पुढे मी शब्द देतोय आणि ह्या गाववाल्यांच्या वतीन पण सांगते की ह्याच्या पुढे आम्ही दारू स्पर्श करू जाऊ नाही. खरा खरा सांगते. आणि तुम्ही जी सांगशाल ना संस्था, त्या संस्थेची मदत घेऊ का आम्ही सगळे तयार असो. हा, तर खरंच तुमचे दोघांचे पण आभार मानतोय आणि याच्या पुढे दारू स्पर्श करूच नाही. या एवढं बोलून मी माझे हे दोन शब्द संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनन्या ही आमची अनन्या.
अन्वी, तिथे बैस ना ग.
ओ का रे मामा?
अगं मला झोपायचं आहे जरा इकडे.
नाही या, मला अभ्यास करायचाय.
अगं मला झोपायचं आहे, तू प्लीज तिथे बस ना.
हे बघ मामा, तुला झोपायचं असेल ना आतमध्ये जाऊन झोप.
अगं ती लोक किती बडबड करतायत, नुसती वायफळ बडबड चालू आहे.
तुला कळतं?
हो अगं सारखं हे आण ते आणा, पटकन कामं करून मोकळं व्हायचं ना.
मामा मला सांग, सकाळपासून किती कामं केलीस रे तू?
हा अरे किती कामं केलीत मी. मग सकाळी मी उठलो, माझं सगळं आवरलं, मग नाश्ता केला. आता म्हटलं जरा हवेवर येऊन जरा झोपावा, आराम करावा, तर तू इथे अभ्यास घेऊन बसलीयस. अन्वी तू जा ना, एकतर आत जा नाही तर इथे समोर बैस, मला झोपायचं आहे ग.
हम्म. हे बघ मामा, माझा थोडाच अभ्यास बाकी आणि मी इथून हलणार नाहीये.
अगं पण मला झोपायचं, आराम करायचा आहे.
नाही म्हंटल ना मामा,
ए प्लीज जा ना, असे काय करते प्लीज.
मी नाही जाणार.
काय आहे यार, मला झोपायचं आहे प्लीज यार.
अरे काय मामा,
थोडस
तुझं नावच सांगते मी बाबांना.
<laughs> गेली. श्रीखंडपुरी आली की सांग, हाक मार मला. <laughs> भाऊजींना सांगायला पाहिजे इथे गादी टाकायला, व्यवस्थित झोपता येत नाही, आराम कसा करायचा माणसानं.
हेमा उठ, अरे उठ, इथे काय लोळत पडलायस? सारखा झोपला असतोस.
सॉरी सॉरी ताई.
काय सॉरी सॉरी करतो? जा जरा बाहेर फिरून ये.
बाहेर?
हो मग. गजोदर, ए गजोदर.
आता त्याला कशाला बोलावतेस?
मग काय तुला बोलवू? तू करणार आहेस त्याची कामं?
<laughs> मी आणि काम काही या तुझं ताई.
ए लाज कशी नाही वाटत रे तुला असं बोलताना?
नाही,
ती निर्लज्ज आहेस रे हेमा तू.
<laughs> ते गॉड गिफ्ट आहे.
हेमा, अरे स्वतःच्या आळशीपणाचं खापर देवावर फोडू नकोस, कळलं का? चल उठ आणि जा जरा बाहेर फिरून ये. गजोदर, ए गजोदर.
हा काय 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 झाला?
तुला लक्षात आहे ना, तुला बाजारात जाऊन काठी विकत आणायची आहे.
हा.
अरे ताई, ती काठी कशाला?
तुला मारायला.
हा.
हम्म. गजोदर, तू बाजारात गुढीची काठी आणायला जातोयस ना?
हा.
मग जाताना या हेमाला सोबत घेऊन जा, म्हणजे काठीची निवड कशी करायची असते ते त्याला कळेल. आणि हो हेमा, पुढल्या वर्षी तुलाच जाऊन बाजारातून काठी विकत आणायची आहे.
अगं त्यात काय जायचंय आणायला, काठी सारखी काठी.
हा, काठी सारखी काठी असा नसतो आहे.
काठी घेताना नीट बघून घ्यावा लागतो आहे, म्हणजे काठी बाकडा तर नाही आहे ना, लाठी गाठीकडे नीट घासलेला आहे की नाही हे सगळा बघावा लागतो आहे, नाहीतर ते कूस आहे ना हाताला टोचणार आहे.
हा बापरे, हाताला लागणार.
मग
म्हणूनच म्हणते हेमा की तू ना आता गजोदर सोबत मार्केटमध्ये जा, म्हणजे काय आहे ना, हा अनुभव तुझ्या गाठीशी असेल बघ पुढल्या वर्षी.
हा
अगं तायडे, काठी गाठीचं ऐकलंय मी. हे बघ, या वर्षी त्याला आणू दे, कळलं? पुढल्या वर्षी मी यू घेऊन येईन. हम्म.
हा यू घेऊन येतो आहे. अरे मार्केटमध्ये काठी आणणं एवढा सोपा काम नाही आहे. हा तू असा जाणार आहे मार्केटमध्ये, काठी असा घेणार आहे आणि असा चालत येणार आहे, सगळा ट्रॅफिक जाम करणार आहे.
काय ट्रॅफिक जाम होणार?
मग
नको बाबा, नको नको बाबा, हे माझ्यामुळे ट्रॅफिक जाम होईल, ते नको बाबा. एक काम कर गजोदरा, आजपासून मी सांगतो तसं कर, तूच काठी घेऊन ये आणि यापुढे दरवर्षी तूच काठी आणायचीस, काय कळलं ना?
हा बघा बघा कसा बोलतो आहे.
आणि तू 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 काय करणार आहेस? हा? त्याला ऑर्डर सोडतोयस आणि तू झोपा काढणार आहेस का?
आई ग, आई आई आई,
आळशी कुठला, आळशी कुठला, नुसतं झोपा काढत असतोस.
झोपतो, नंतर खाईन श्रीखंड पुरी.
अनन्या ही आमची अनन्या.
वा वा शाबास, मस्त आहे करताय रे, वा वा. अगं अनन्या कुठे? जरा तिला बोलव.
ती आईला मदत करतेय.
बोलव ना तिला मजा.
अना, ए अना,
हे मलाही ओरडता आलं असतं इथनं अनन्या करून. तू कशाला पाहिजे त्याच्या?
काय ग?
ती आली.
ओमी तिकडे बस रे बाळा जरा.
हा हा.
बस अनन्या बस. अगं मी काय म्हणते, उद्या गुढीपाडव्याची सगळी तयारी झालीये का?
हो होत आलीये. सकाळपासून आम्ही दोघी त्याच्याच तयारीत आहोत.
हा हा
आजी, बाहेरचं काही काम असेल तर ते सांग, ते आम्ही करून घेऊ.
हा.
अरे वा, मोठी झाली आहे माझी मुलं.
आजी, दरवर्षी बाबा गुढी उभी करतात, यावर्षी मी करू का?
ए आजी, मी मी उभारू शकते गुढी?
हो अगं काही हरकत नाही. <laughs> अगं तो एक सण आहे.
पूर्वी काय असायचं ना, खूप मोठी मंडळी घरात असायची, म्हणजे माझे वडील आणि त्यांचे वडील सुद्धा असायचे. मग काय, मोठी माणसं होती म्हणून ती गुढी उभी करायचे. आणि बायकांचं कसं व्हायचं, खूप बायका असायच्या ना, मग त्या स्वयंपाकात बिझी असायच्या, गोडधोड वगैरे करण्यात, म्हणून खरं पूर्वी गुढी उभा करायचे. पण काही हरकत नाही, तो सण आहे, तो कोणी साजरा केला तरी चालतो.
आणि तुम्हाला माहितीये का, हा गुढीपाडवा म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे.
हा सण कसा आहे ना की त्या दिवशी कोणाच्या बिझनेसची सुरुवात करायची असेल, कोणाला गाडी घ्यायची असेल नवी, तर त्या दिवशी ती आणली जाते. किंवा हल्ली ती पार्लर्स वगैरे ती त्या दिवशीच ओपनिंग करतात त्याचं. हा खूप मोठा सण आहे बरं का. आणि हा हिंदू नववर्षाचा आरंभ आहे.
पण ते तर फर्स्ट जानेवारीला झालं ना.
हो. अरे नाही, ते इंग्रजी नववर्षाची सुरुवात झाली. म्हणजे तुमचं जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे है ना, त्याची सुरुवात झाली. हिंदू नववर्ष म्हणजे चैत्र, चैत्रापासून ह्याची सुरुवात होते. आणि गुढीपाडवा हा पहिला दिवस असतो. आणि सांगू का तुम्हाला, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन हे बारा महिने असतात. आणि गुढीपाडव्यापासून ह्याची सुरुवात करतात.
आणि हा सण फक्त आपल्या महाराष्ट्रातच नाही हा, अखंड भारतात साजरा केला जातो.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.